भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष प्रवेशाविषयी माढ्यांचे शरद पवार गटाचे खासदार Dhairyasheel Mohite Patil यांनी मोठे विधान केले. आमदार रणजितसिंह मोहिते हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा सुरू आहे. शरद पवार गटाकडून माढ्यातून विधानसभेसाठीही त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये सुखी आहेत असे विधान खुद्द त्यांचे चुलत बंधू आणि खासदार धैर्यशील यांनी केले. त्यांच्या विधानामुळे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे सध्या तरी भाजप सोडणार नाही.
रणजितदादा भाजपमध्ये सुखी आहेत तिथं आणि त्या बाबतीतलं उत्तर दादाच देऊ शकतात. मी आदरणीय विजयदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाने प्रवेश केलेला आहे आणि मी माझ्या पक्षाचं काम करतो आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये एक ना एक महाविकास आघाडीचा आमदार कसा निवडून येईल या दृष्टिकोनातून काम चालू आहे.
अनेक पक्ष.